संविधान आणि लोकशाही धर्मनिरपेक्ष मूल्यावरील हल्ले थोपविण्यासाठी आणि ब्राह्मणी लढा तीव्र करण्यासाठी डाव्या आंबेडकरी संघटनांनी एकजूटपणे लढण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन लाँग मार्च ते एक नेते सुधीर साळवे यांनी केलंय.
परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रशासकीय खून व बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूरपणे झालेला खून याच्या निषेधार्थ परभणी ते मुंबईपर्यंत आयोजित करण्यात आलेल्या लाँग मार्चाचे औरंगाबादेत काल रोजी डाव्या आंबेडकरी विविध परिवर्तनवादी पक्ष संघटनांच्या वतीने क्रांती चौकात जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी झालेल्या जाहीर सभेत साळवे बोलत होते. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सहसचिव कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती हे या सभेचे अध्यक्षस्थानी होते. काँग्रेसचे नेते मोहन देशमुख, सत्यशोधक समाजाचे के ई हरिदास, स्वराज अभियानाचे देविदास कीर्तिशाही, लाल निशाणी पक्षाचे कॉम्रेड भीमराव बनसोड आदी यावेळी का उपस्थित होते. यांचे नेतृत्व करणारे आशिष वाकोडे, रवी सोनकांबळे हे देखील उपस्थित होते. दोन वाजेपासून येथे श्रमिक दलितांची क्रांतिकारी आणि भीमगीते सादर होत होती. संध्याकाळी पाच वाजता जाहीर सभेत प्रारंभ करण्यात आला. लाँग मार्च पोहोचल्यानंतर आशिष वकोडे आणि रवी सोनकांबळे यांची भाषणं झाली. डाव्या पक्षाच्या वतीने महाराष्ट्रभर या लाँग मार्चाचं स्वागत होत असल्याबद्दल, ठिकठिकाणी सभांचं आयोजन होत असल्याबाबत, प्रत्यक्ष लाँग मार्चमध्येही जेथे जेथे शक्य आहे तेथे कम्युनिस्ट कार्यकर्ते सहभागी होत असल्याबद्दल रवी सोनकांबळे आणि सुधीर साळवे यांनी यावेळी भाषणात बोलताना म्हणाले. Bureau report, A I News, Sambhajinagar.